मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
पंढरीचा गळा नगरी तेथे जनी नामयाची, गळा नगरी तेथे जनी नामया. सखा पंढरीचा, सखा पंढरीचा, हेच पूर्ण सखा पंढरीचा, सखा पंढरी. मायात विठवरी उभा कटेवरी हात, एक जन ध्वनी धन्य पाहत जगात.
हॅलो, एकनाथ महाराजांकडे श्रीखंड्या बनवून पांडुरंगाने पाणी भरलं, रुखवत सुद्धा बनवून आणलेलं आहे. जणू काही आपल्याच घरी आपल्याच मुलाचं लग्न आहे, आपल्याच मुलीचं लग्न आहे या भावनेने त्या मुहूर्ताची वेळ जवळ येऊन ठेपलेली आहे. आणि सर्वात महत्वाचं, आपल्याला वेळेवर लग्न जर लावायचं असेल तर मंगलाष्टक आता सुरू झाली पाहिजे. मला सर्वात पहिल्यांदा तुम्हाला एक पडली का नाही?
आजच्या लग्नामध्ये डीजे नव्हता, गुरुवाचा वाजा होता, पण कशा पद्धतीनं मिरवणूक झाली, अतिशय सुंदर झाली. आजच्या डीजे, आज डीजे.
प्रमाणामध्ये आपला हा विवाह संस्कार साजरा केला जातो. तरी सर्वांना नम्र विनंती आहे की आपल्या मुलाबाळांचा जेव्हा विवाह असेल तो विवाह मुहूर्तावर.
प्रथम चरणी भारत भरतखंड जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशा गोदावरी दक्षिण दृश्य राशी शुभकरणे आज एवं ग्रह गुण विशेषण विशिष्टाम आज शुभ पुण्यतिथौ. शुभ लग्न
शुभमुहूर्त सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्रतनया चर्वाणवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी कुर्यात् सदा मंगलम. सावचित्तो विठ्ठल रुक्मिणी सुचिंतन सावधान.
विहोबे वादंत्री बहुगल्बलान करणे भूया सदा मंगलम. विठ्ठल रुक्माई शुभमंगल शुभ मुहूर्त सावधान. लग्न घटी पक्का सावधान. लक्ष्मी नारायण चिंतन शुभ मंगल शुभ मुहूर्त सावधान. उमा महेश्वर चिंतन शुभ मंगल शुभ मुहूर्त सावधान. विठ्ठल रुक्माई चिंतन शुभ मंगल शुभ मुहूर्त सावधान. तदेव
एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. विठ्ठल रुक्माईचं लग्न सोहळा इथे संपन्न झालेला आहे. या लग्न सोहळ्यामध्ये आपण नटून थटून आलेलो आहे. आपल्या प्रत्येकाच्या.
मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायंतनो हरे. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. असितगिरी समंशात कंजल सिंधुपात्रे सुरतर्वर शाखा लेखने पत्रमुर्वी लघुदेवी गहित्वा शारदा सर्वकालम तदपि तव गुणानामिशं पारम्यादि. पुंडलिकावरदे हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. मारुती महाराज की जय. विठ्ठल रुक्मिणी संस्थानातर्फे परब्रह्म परमात्मा भगवान विठ्ठल यांच्या लग्नाचा सोहळा आयोजित केलेला आहे. रुक्मिणी बराबर झालेला आहे. भगवान श्रीकृष्णाची अधिकृत पत्नी रुक्मिणी आहे. तर मग विठ्ठल आणि रुक्मिणीचं लग्न कोणी लावलंय, का लावलंय आणि केव्हा लावलंय? मग हे विठ्ठल आहेत कोण? ऐका, हे विठ्ठल आहेत कोण, पुंडलिक कोण आहे आणि त्यांचा कार्यकाळ काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करावा.
सर्वात महत्वाचा विषय आहे, तुम्ही कधी नाही ऐकलेला विषय आहे. मी काय सांगतो याच्याकडे लक्षपूर्वक ऐका, कारण विठ्ठल विठ्ठल आणि रुक्मिणी ही रुक्मिणी महाराष्ट्र कन्या आहे आणि ती आपल्या विदर्भाची कन्या आहे. सज्जन हो, विदर्भ असा प्रांत आहे की ज्या विदर्भाने ह्या विश्वाला तीन कन्या दिलेल्या आहेत. पहिले दमयंती, ज्याचा आपण महाभारतामध्ये उल्लेख झालेला आहे, नल आणि दमयंती ही विदर्भ राजाची कन्या आहे. दुसरी दुसरी कन्या रुक्मांगद राजाची पुत्री रुक्मिणी ही झालेली आहे. आणि तिसरी कन्या हे विश्ववंदनीय महाराज शिवाजी महाराजांची मातोश्री जिजाऊ झालेली आहे. ह्या विदर्भानं आपल्याला तीन कन्या अशा दिलेल्या आहे की त्या कन्यांनी विश्वामध्ये आपलं नाव लौकिक करून दिलेलं आहे. आणि त्याच रुक्मिणी मातेची कृपा आहे की त्यांनी आपल्या महाराष्ट्राला महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरीनाथांचं दर्शन करून दिलेलं आहे. कारण हे पंढरीनाथ आपल्या महाराष्ट्राचे जावई आहेत. लक्ष द्या, मी काय सांगतोय, हा विषय तुमच्या कधीही न लक्षात आलेला आहे की पंढरीनाथ आले कुठून, हे पुंडलिक आहे कोण, आणि रुक्मिणी माते जर विदर्भाची कन्या आहे तर ती पंढरपूरला का गेली? सर्वांकडे जर टाइम असेल तर मी ह्या विषयाला छेडतो, बरोबर? आणि शांत चित्ताने ऐकावं. ज्या वेळेस भगवान श्रीकृष्ण यांनी मथुरा सोडली, जरासंधाच्या अनेक उग्र तापाला सोडून परमेश्वर पश्चिमेला आले आणि त्यांनी त्या समुद्राला सांगितलं, मला जागा दे. समुद्राकडून जागा घेऊन त्या काळचे जे इंजिनियर आहेत, त्या काळचे जे मास्टर प्लॅन करणारे विश्वकर्माला बोलून त्यांनी आपली आपल्यासाठी राहण्यासाठी एक नगर वसवायचं सांगितलेलं आहे. विश्वकर्मा कर्मानं प्रश्न केला की देवा, मी नगर केवढं वसू? त्यांनी सांगितलं, तू आता ज्या जेवढी मला जागा लागते तेवढी दे, नंतर तुला जसं जसं वाटेल तसं तसं मास्टर प्लॅन करत चाल आणि द्वारका वाढवत चाल. भगवान द्वारकाधीश झाले.
आणि त्या काळी काही मोबाईल, काही साधन वगैरे काहीच नव्हते. भगवंताच्या पुढे एक ब्राह्मण येतोय आणि तो ब्राह्मण देवाला एक पत्र देतोय आणि सांगतोय, परमेश्वरा, एक मुलीनं हे पत्र दिलेलं आहे तुझ्याकडे. देव ते पत्र वाचतात. त्या मुलीनं कधी त्या देवाला पाहिलं नाही आणि देवानं त्या मुलीला कधी पाहिलं नाही. त्या काळी काही मोबाईलचे असं काही व्हॉट्सअप वगैरे नव्हतेच. अशा परिस्थितीमध्ये परमेश्वरानं ते ऐकलं. आता रुक्मिणी स्वयंवर तर सर्वांना विदित आहेच. श्रीमद महा श्रीमद भागवत पुराणामध्ये त्याचं सुंदर वर्णन आलेले आहे आणि वारकरी संप्रदायाचे सर्वश्रेष्ठ महापुरुष नाथबाबांनी रुक्मिणी स्वयंवर लिहून ठेवलेला आहे. मी ही प्रस्तावना देतोय. हा, ज्या वेळेस <clears throat> परमेश्वर गेले विदर्भ नगरीमध्ये कौंडण्यपुराला आणि तिथे त्यांनी युद्ध करून रुक्मिणीचं हरण करून आणलेलं आहे. आणि हरण केल्याच्या नंतर यथोचित पद्धतीनं सर्व आपल्या परिवारासहित रुक्मिणीचं आणि भगवान श्रीकृष्णाचं द्वारकेमध्ये लग्न होत आहे. लग्न झाल्याच्या नंतर भगवान स्थिर झालेले आहेत. सर्व द्वारकावासी आनंदानं नांदत आहेत, परंतु भगवंताच्या मागचा जो उपद्रव आहे तो कमी झालेला नाहीये. ज्याप्रमाणे जरासंधानं परेशान केलं त्याचप्रमाणे तिथे अनेक असे दैत्य होते. त्यामध्ये पौंड्रक नावाचा जो स्वयं भगवान बनलेला होता, त्याचप्रमाणे एक नरकासुर नावाचा दैत्य होता. अनेक असे त्या काळी मातलेले उन्मत्त झालेले महान सत्यभामेचा भाऊ सत्राजित आणि सत्राजितचा जो भाऊ आहे त्यांनी भगवंताच्या विरोधामध्ये सूर्याची आराधना करून शामंतक मणी मिळवलेला आहे आणि त्या शामंतक मणी घेऊन तो भगवंताच्या पुढे गेला, भगवंताचा तिरस्कार करू लागला. तो शामंतक मणी त्या सत्राजिताच्या भावाच्याकडून तो पचला नाही.
जंगलात जाऊन त्याची हत्या झाली आणि तो आरोप भगवान श्रीकृष्णांवर आला आणि आल्याच्या नंतर सर्व द्वारकावासी भगवंतावर आरोप लावले की भगवंता, तो स्यमंतक मणी तू चोरलेला आहे. भगवंताने याची सभा भरवली आणि त्या सभेमध्ये सांगितलं का जोपर्यंत मी हा माझा दोष नष्ट करणार नाही तोपर्यंत मी द्वारकेत येणार नाही. भगवान स्यमंतक मण्याच्या शोधामध्ये निघालेले आहे आणि घोर जंगलात गेल्याच्या नंतर एक गुहेमध्ये एक प्रकाश देतोय, दिसतोय भगवंतांना. एक मुलगी खेळते त्या मण्याबरोबर. भगवान तिथे जाऊन उभे राहिले तर त्या क्षणी जामवंत नावाचा एका पराक्रमी जो रामायणामध्ये बजरंगबलीची शक्ती जागवतो तो जामवंत येऊन भगवंताच्या पुढे उभा राहिला आणि त्यांनी डरकाळी दिली. दोघांचं अतोनात युद्ध झालं आणि युद्धामध्ये भगवंताने जामवंताला परास्त केलं. जामवंताला परास्त केल्याच्या नंतर जामवंताचे डोळे उघडले आणि त्याने साक्षात प्रभू रामचंद्राचं दर्शन केलं. जामवंताने आपली मुलगी जामवंती हे भगवान श्रीकृष्णाच्या चरणी समर्पित केले. आणि त्याचप्रमाणे ज्यावेळेस स्यमंतकमणी भगवंताने त्या सभेमध्ये द्वारकेमध्ये सर्वांना दाखवला आणि सत्राजिताला ज्यावेळेस तो वापस केला त्याच क्षणी सत्राजिताची जी बहीण आहे सत्यभामा ही भगवंताच्या चरणी तो सत्राजित समर्पित करतोय. सत्यभामा हे शूर कन्या आहे, क्षत्रियाची कन्या आहे, रणांगणामध्ये युद्ध कौशल्य जाणती आहे. अशी महान दिव्य महिला सत्राजितानं स्यमंतकमणी आणि सत्यभामा भगवंताला दिली. आणि त्याच परिस्थितीमध्ये नरकासुर नावाचा एक दैत्य उन्मत्त झालेला आहे आणि त्या उन्मत्त दैत्यानं सोळा हजार मुलींची अपहरण करून आपल्या बंदीगृहामध्ये ठेवलेलं आहे. आणि त्याला वरदान आहे, एक स्त्री आपल्या पतीबरोबर येऊन त्याचा नाश करेल तरच तो मरेल. हे भगवंताला ठाऊक होत. भगवंत आणि सत्यभामा हे दोघेही गेले आणि नरकासुराला परास्त केलं.
त्या सोळा हजार मुलींना महिलांना घेऊन सत्यभामा द्वारकेमध्ये आली आणि सर्व महिलांनी त्यावेळेस निश्चित रूपाने सांगितलं की हे परमेश्वरा, तू आम्हाला वाचवलेला आहे आणि तूच आमचा पती, आम्ही तुला सर्वस्व समर्पित झालेला आहो. सोळा हजार महिला, देवाचा व्याप वाढला आणि सत्यभामाचं वर्चस्व वाढलं. हे मी प्रस्तावना दिलेली आहे. आणि रुक्मिणीकडे भगवंताचं दुर्लक्ष होत आहे, तिथे सवती मत्सर चाललेला आहे. रुक्मिणी माता दुरावत चाललेली आहे. कालांतरानं भगवंतांचे आणि आणि आणखीन विवाह झालेले आहे. पूर्ण भारतवर्षाचा कारभार भगवंताकडे आलेला आहे. आणि ज्यावेळेस यांचा सवती मत्सर वाढलेला आहे, एकटी रुक्मिणी आहे तिथे. सत्यभामाचा पुरा परिवार आहे, जामवंतीचा पुरा परिवार आहे आणि सर्व ज्या महिला आहेत त्यांचं, लेकिन परंतु तिथे रुक्मिणी एकटी आहे. आणि अशाच अनेक प्रसंगाला सामोरं जात जात रुक्मिणी मातेला खूप राग आला, तिचा संताप अनावर झाला आणि त्या रागाच्या भरात तिने द्वारका सोडली. आता मी सांगतो त्याच्याकडे लक्ष असू द्या. जर एखादी मुलगी राग भरली सासरी तर ती कुठे जाते? माहेरी. माहेरी जाण्यासाठी तिचे दरवाजे बंद आहेत, परंतु रुक्मिणीनं ज्या ब्राह्मणाकडे आपलं पत्र पोहोचवलं तो ब्राह्मण रुक्मिणी मातेला पुत्रवत पुत्रीवत प्रेम करायचा. आणि ज्यावेळेस रुक्मिणीचं हरण झालं त्याच वेळेस त्या ब्राह्मणांनी तिथल्या त्या राहणाऱ्या ज्यानं पत्र पोहोचवलं अशा ब्राह्मणांनी ती विदर्भ नगरी सोडून पत्नीसहित तिथून प्रस्थान केलं आणि तो जाऊन चंद्रभागेच्या तीरी थांबला. साक्षात जगज्जननी आई ती राग भरली, आपल्या आईकडे जात नाही, वडिलाकडे जाऊ शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये आईनं तो मार्ग निवडला ज्या ब्राह्मणानं तिचं सर्वस्व पूर्ण केलेलं आहे. रुक्मिणी माता त्या ब्राह्मणाच्या घरी गेली. घरी गेल्याच्या नंतर पाहते त्या ब्राह्मणाचा मुलगा, आई वडील म्हातारे झालेले आहेत, परंतु ब्राह्मणाचा मुलगा असल्याच्या नंतरही उन्मत्त झालेला आहे. आई वडिलांना खूप त्रास त्रास देतोय, व्याभिचारी मार्गाचा प्रवृत्त झालेला असा तो मुलगा. आणि जी कठीण परिस्थिती आईनं तिथे अनुभवली, तर आईनं निश्चय केला की मी याला सुधरेल. आणि कालांतरानं आईनं त्याला उपदेश करत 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 एक सुंदर मातृपितृ भक्त बनवला आणि तोच पुंडलिक. मातृपितृची सेवा करत करत कालांतरानं ज्यावेळेस भगवंताला आठवण आली की रुक्मिणी कुठे, मग रुक्मिणीचे स्वयं भगवान शोध घेत चालले की माझी पत्नी कुठे आहे, आणि त्यात ते भगवान आहेत. अंतर्दृष्टीने त्यांनी जाणलंय की माझी पत्नी रुक्मिणी त्या क्षेत्रामध्ये गेलेली आहे आणि भगवंताने आपलं रूप बदललेलं आहे. आणि तेच परमात्मा त्या दरवाजावर पुढे उभे, त्या दरवाजावर जाऊन उभे राहतात. रुक्मिणी माता अंतर्ग्रहामध्ये आहेत, पुंडलिक आई वडिलांची सेवा करतोय. अशा परिस्थितीमध्ये तो देवाकडे पाहत नाही, कारण त्याने देवाला पाहिलेलंच नाहीये. देव स्वतः सांगता का अरे मी द्वारकाधीश आहे. तो सांगतो देवा तुम्ही तिथे थांबा, मला आई वडिलांची सेवा करू द्या. आणि ज्यावेळेस रुक्मिणी माता भगवंताच्या मागून येऊन उभे राहते त्यावेळेस त्याचे डोळे उघडणारे साक्षात आणि भगवंताचा सत्कार सन्मान करून आपल्या अंतःपुरामध्ये घेऊन जातात. त्या ब्राह्मण पती पत्नीला खूप आनंद होतोय आणि भगवंत सुखाचा क्षण ज्याला आपण म्हणतोय, कारण हर जागी हर क्षितीमध्ये भगवंताला शस्त्रच उचलणं पडलेलं आहे, परंतु पंढरपुरामध्ये भगवंतानी कोणतंही शस्त्र आणलेलं नाहीये. भगवंत सर्वत्र क्षणाचा आनंद उपभोगतात आणि सर्व द्वारकावासियांना कळतंय की परमेश्वर कुठे आहे, सत्यभामा आहे, जामवंती आहे, सर्व हळूहळू हळूहळू सर्वे पंढरपुराला येतात. इथलं आल्याच्या नंतर ते ब्राह्मण पती पत्नी देवाकडे मागणं मागतात, हे परमेश्वरा मी तुम्हा दोघांना जोडून दिलेलं आहे, पण माझी एक इच्छा आहे, मी माझ्या मुलीचं कन्यादान केलेलं नाहीये, मला इच्छा आहे की मी तुमचं कन्या माझं कन्यादान करावं. परमेश्वरानं ते सहज स्वीकारलं आणि तो वसंत पंचमीचा दिवस आणि ह्या दिवशी त्या ब्राह्मण पती पत्नीनं भगवान पंढरीनाथाचं लग्न लावलं. असा तो अलौकिक सोहळा मी ही प्रस्तावना दिली आहे. त्याच्या मागे खूप मोठा इतिहास आहे. तो इतिहास कोणत्याही पुराणामध्ये शास्त्रामध्ये बिलकुल नाहीये. आता तो का नाहीये ते काही कळत नाही, परंतु आमच्या अनेक महाराष्ट्रीयन संतांनी पूर्ण रूप स्वीकारलेलं आहे. ते म्हणजे विठ्ठल आणि रुक्माई. आणि त्या ब्राह्मणानं वसंत पंती पंत पंचमीच्या दिवशी हा कन्यादानाचा म्हणजे शुभ लग्न सोहळा परमेश्वराचा पार पाडलेला आहे. आणि तोच सोहळा आमच्या विठ्ठल मंदिराच्या प्रांगणामध्ये सर्व राजूदादा असतील, सर्व मंडळींनी तो सोहळा आयोजित करत चाललेला आहे. वर्षानुवर्ष हा सोहळा वृद्धिगत होत जावो हीच माझी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.